शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघूनच व्हिडिओला क्लिक केला असाल की पुढील चार महिने वांग्याला काय रेट मिळेल, काय बाजारभाव राहील. तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव पुढील चार महिने कसा राहील, म्हणजे तेजी राहील की मंदी राहील, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक दोन तीन ठोकताळे सांगतो, त्याच्यावरच आपण अंदाज लावायचा आहे की वांग्याला मार्केट कसं राहील काय नाही. तर नगदीचंच उदाहरण घ्या की लगातार आठ दहा दिवस पाऊस होता आणि आठ दहा दिवस पाऊस असल्यामुळं वांगे पिकावरील किडीचं प्रमाण वाढलं, कीड नियंत्रण करणं हे अवघड होऊन बसलं. त्याच्यामुळं वांग्याचे जे माल जास्त निघत होते, जे एकरमध्ये चाळीस चाळीस कॅरेट माल निघत होता तीन चार दिवसाला, ते निव्वळ निम्म्यावर येऊन टाकला वीस वीस कॅरेटवर. तर जास्त पाऊस झाल्यावर माल कमी होत्यात, किडीचं प्रमाण वाढते, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, पाऊस सतत पाऊस झाला, जास्त पाऊस काळ जर झाला तर जे भाजीपाले आहेत, उदाहरणार्थ मेथी असेल, पालक असेल, कोथिंबीर असेल, हे जे भाजीपाले आहेत त्याची जास्त प्रमाणामध्ये नासाडी होते, त्याच्यामुळं मार्केटमध्ये आवक हे कमी होते. ह्याच्यामुळे एक आपल्याला वांग्याला चांगले रेट मिळू शकतात, हे एक दुसरा मुद्दा आहे. तर सरळ सरळ आणि सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर इथून पुढं जर पाऊस हे जर जास्त प्रमाणामध्ये झालं तर वांग्याचे शंभर टक्के आपल्या पैसे होणार आहेत. हे तुम्ही डोळे झाकून तुम्ही लिहून ठेवा कुठे बी. पाऊस काळ कमी तर वांग्याचे पैसे होणार नाहीत, जेवढा पाऊस जास्त तेवढे वांग्याचे पैसे, हे तुम्ही लिहूनच ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने एक अंदाज आहे की हा अंदाज आम्हाला बऱ्याच वर्षापासून आमचा अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगलेला की वांग पीक हे असं पीक आहे की जास्त पाऊस काळाला कसल्या बी शेतकऱ्याला, त्याच्यामध्ये मी बी आलो, मी काही देवाचा लोक नाही, निसर्गाच्या पुढे कोणीही गेलेलं नाही. तर जास्त पाऊस काळ झाल्यावर वांग्याची कीड नियंत्रण ठेवणं, तसेच झाडाची मर आणि सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळं माल ऑटोमॅटिकच कमी होतो, कुणाचाही होतो. मग ऑटोमॅटिकच वांग्याचा माल कमी झाल्यावर बाजारामध्ये सुद्धा वांग्याची आवक कमीच होती आणि बाजारामध्ये आवक कमी झाल्यावर आपल्याला शंभर टक्के रेट मिळणार आहेत. तर ही असा एक अंदाज आहे. तुम्हाला काय वाटते तुम्ही व्हिडिओमध्ये जरूर कमेंट करा की यावर्षी आपल्याला असा एक अंदाज आहे की भाव मिळेल, कारण सगळेच म्हणलं जातं की पाऊस हाय पाऊस हाय. तर पाऊस जर असलं पाऊस जर असं चांगलं झालं तर आपले शंभर टक्के वांग्याचे पैसे होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.